हो, सप्रेम नमस्कार. महाराष्ट्रातले प्रख्यात कवी, गीतकार प्रकाश घोडके आज आपल्यासोबत आहेत. प्रकाश घोडके हे मराठी साहित्य आणि संस्कृतीला पडलेलं एक विलोभनीय असं स्वप्न आहे. ग्रामीण पार्श्वभूमी लाभलेला हा कवी, पण जात आणि धर्म याच्या दुःखानं भाजलेलं त्याचं मन, गरीब आणि श्रीमंती या भेदामध्ये कुस्करून गेलेले सुकोमोल स्वप्न याचं हृदयगत मांडणारी प्रकाश घोडके यांची कविता ही वेदनेने जितकी भरलेली आहे तितकीच त्याच्यातील सौंदर्य अनुभवाने देखील नटलेली आहे. आणि म्हणून एकाच वेळी दुःखाची अनुभूती आणि लालित्याची अनुभूती देणारी त्यांची कविता मराठी साहित्य जगताने गेली 40 वर्षे आपल्या काळजामध्ये जपून ठेवली आहे. असे प्रकाश घोडके कवी यांच्या काही कविता आपण इथे ऐकणार आहोत. मी कवी प्रकाश घोडके यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी अशा तुझ्या आठवणी जसं पाया नवानी ही कविता आपल्यापुढे सादर करावी.
सवे उभा नदी काठ, बांधीतील तीच वाट. सवे उभा नदी काठ, लोपला धुक्यात दाट. गुलमोहर तुझा जुना, पुसून टाक ओळखीच्या राहिल्यात ज्या खुणा, राहिल्यात ज्या खुणा. पाचूचे ते माळ रान, पुष्पलता पान पान. पाचूचे ते माळ रान, पुष्पलता पान पान. ओतलास ज्यात प्राण, आज तो इथे सुना. पुसून टाक ओळखीच्या राहिल्यात ज्या खुणा, राहिल्यात ज्या खुणा.
स्वप्न स्वप्न घे टिपून, रेखिले जिथे बसून. स्वप्न स्वप्न घे टिपून, रेखिले जिथे बसून. ठेविलेस जे जपून, पाहुनी पुन्हा पुन्हा. पुसून टाक ओळखी ज्या राहिल्यात ज्या खुणा, राहिल्यात ज्या. तुझ्या आठवणी जस पायानवाणी, जस पायानवाणी. आठवणी जस पायानवाणी, जस पायानवाणी. माझ्या माग तुझा वाण वाण किती निसावला. माझ्या काळजाचा टाका एक इथं उसावला. येना काळजाला गेल्या दूर पांगल्या सुईनी, अशा तुझ्या आठवणी, अशा तुझ्या आठवणी जस पायानवाणी, जस पायानवाणी. किती शिवाव सपान आर पापण्या फाटल्या, किती शिवाव सपान आर पापण्या फाटल्या. माझ्या आडुशान उभ्या तुझ्या दिसती सावल्या. जीव तळतोयासा लई नाही जीव घेणी, अशा तुझ्या आठवणी, अशा तुझ्या आठवणी जस पायानवाणी, जस पायानवाणी. माझ्या घराला लागल तुझ्या नावाचं किटाळ, माझ्या घराला लागल तुझ्या नावाचं किटाळ. आन उंबऱ्याला तुझ्या माझा थोडासा विटाळ, आन उंबऱ्याला तुझ्या माझा थोडासा विटाळ. जिन जळतयास जशी धुपती या धुनी, अशा तुझ्या आठवणी, अशा तुझ्या आठवणी, जस पायानवाणी, जस पायानवाणी.
सुरू सर.
कवी कविता लिहितो म्हणजे तो आपला अनुभवच शब्दातून व्यक्त करत असतो. पण अनेकदा अनेक कवी असं म्हणतात की माझी कविता म्हणजे माझं काही आत्मकथन नाही आहे. पण कवी प्रकाश घोडके यांची आता जी आपण कविता ऐकणार आहोत ती एक तऱ्हेचं कवीचं आत्मकथनच आहे. आपल्या वाट्याला आलेलं जगणं आणि त्या जगण्यातला त्यांनी आपल्या कवितेतून केलेलं अतिशय वेगळं रूप या कवितेमध्ये उमटलेलं आहे. वेदना तर असतेच, पण वेदनाला देखील सौंदर्याचा साज चढवण्याचं सामर्थ्य ज्या शब्दप्रभूमध्ये असतं, असा दुर्मिळ कवी म्हणजे प्रकाश घोडके. प्रकाश घोडके म्हणजे मराठी कवितेतील एक प्रकाश युग आहे आणि अशा युगाची ही कविता आपण ऐकूया. हे त्यांचं हृदयगत नाही तर जणू त्यांचं आत्मकथनच आहे, आत्मचरित्रच आहे. आत्मचरित्रात्मक कवितेची एक परंपरा मराठीमध्ये राहिलेली आहे. नामदेव ढसाळ असतील, भालचंद्र नेमाडे असतील, पण त्याहूनही अतिशय भावविभोर असं आत्मकथन ज्या कवितेतून प्रकटलेलं आहे, अशी कविता लिहावी ती फक्त आणि फक्त प्रकाश घोडके यांनी. ऐकूया कवीचं आत्मकथन असलेली ही अत्यंत सुंदर रचना. कवी
खेळ अनेक प्रकारचे असतात, तसा हा एक खेळ आहे. खेळ माझा पहा मी असा मांडतो, खेळ माझा पहा मी असा मांडतो, नाही कोणा तुझ्या मी मला भांडतो. खेळ माझा पहा मी असा मांडतो. नसे मज ते कोणी प्रिया नसे मज जिव्हाळा, नसे कोण प्रिया नसे मज जिव्हाळा, म्हणून आपलासा मी केला उन्हाळा. नसे कोण प्रिया नसे मज जिव्हाळा, म्हणून आपलासा मी केला उन्हाळा. अन श्वासात उष्मा असा कोंडतो, खेळ माझा पहा मी असा मांडतो. नाही कोणा तुझ्या मी मला भांडतो, खेळ माझा पहा मी असा मांडतो. नको पाहू इकडे सुगंधी फुला, नको पाहू इकडे सुगंधी फुला, काट्या परी मीच सलतो मला. नको पाहू इकडे सुगंधी फुला, काट्या परी मीच सलतो मला. स्पर्श वांझ माझा मला सांगतो, खेळ माझा पहा मी असा मांडतो. नाही कोणा तुझ्या मी मला भांडतो, खेळ माझा पहा मी असा मांडतो. मी गातो असा की तुम्हा गोड वाटे, मी गातो असा की तुम्हा गोड वाटे, कधी जोडलेला पुन्हा ऊर फाटे. मी गातो असा की तुम्हा गोड वाटे, कधी जोडलेला पुन्हा ऊर फाटे.
पाहता पाहता मी मला टांगतो, खेळ माझा पहा मी असा मांडतो.